मुक्ता सूळ, सन्माननीय व्यासपीठ व इथे बसलेले माझे बंधू भगिनींनो, मी माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. आजकालची तरुण पिढी ही मराठी भाषेला कमी समजते. आजकालची तरुण पिढी ही मराठी भाषेला कमी समजते. मराठी भाषेतून शिक्षण घेणे म्हणजे त्यांना कमीपणा वाटतो. आजकालची तरुण पिढी मराठी भाषेला कमी समजते. मराठी भाषेतून शिक्षण घेणे म्हणजे त्यांना कमीपणा वाटतो. ज्या मातीत आपण वावरतो तिचाच आपण तिरस्कार करतो. ज्या मातीत आपण वावरतो तिचाच आपण तिरस्कार करतो. बाळ जन्मताच आपण त्याला मराठीत अंगाई गीत गातो, तेच बाळ तीन वर्षाचे होताच त्याच्या हातात इंग्रजीची पुस्तके देतो. मान्य आहे मला, इतर भाषा शिकणे ही काळाची गरज आहे, परंतु त्यासोबतच आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. मान्य आहे मला, इतर भाषा शिकणे ही काळाची गरज आहे, परंतु त्यासोबतच आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगणे तेवढेच महत्त्वाचे आहे. मराठी भाषा ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे असं म्हटलं जातं. संतांचा काळ आठवल्यास मला खूप अभिमान वाटतो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, अखंड हरिपाठ, शिवबाने तलवार चालवली आपल्या मराठी भाषेत. आपली मराठी भाषा किती जुनी आहे हे कुणाला माहिती नाही. आपली मराठी भाषा किती जुनी आहे हे कुणाला माहिती नाही. खंत वाटते कधी कधी तंत्रज्ञानातील जगाकडे बघताना, डिस्को डान्स पाहता पाहता आपल्या लावणीला विसरताना. खंत वाटते कधी कधी तंत्रज्ञानातील जगाकडे बघताना, डिस्को डान्स पाहता पाहता आपल्या लावणीला विसरताना. किती चांगली आपली मराठीची संस्कृती आहे, डिजिटल मार्केटिंगमुळे आता तीही लोप पावत चालली आहे. किती चांगली आपली मराठीची संस्कृती आहे, डिजिटल मार्केटिंगमुळे तीही लोप पावत चालली आहे. माणसं आपलीशी करायची असेल तर माझ्या मराठी भाषेवर प्रेम केलं पाहिजे. भाषाभिमान, प्राचीनत्व व समृद्धता मराठीतलेच घेतले पाहिजे. भाषाभिमान, समृद्धता व प्राचीनता मराठीतलेच घेतले पाहिजे. मी परत एकदा नटसम्राट या नाटकाबद्दल दोन शब्द बोलणार आहे. घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. नटसम्राट हे नाटक गणपतराव बेलोलकर यांच्या जीवनावर आधारित आहे. हे नाटक विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी लिहिले आहे. नटसम्राट या नाटकातील कथानक या नाटकात गणपतराव बेलोलकर यांच्या यांच्या उत्कृष्ट काळामध्ये विविध विविध नाटकांमध्ये अभिनय करून प्रसिद्धी मिळवल्याची कहाणी सांगितली आहे. त्यांना रंगभूमीचा राजा नटसम्राट म्हणून ओळ ओळखले जायचे. त्यांनी रंगभूमीवरून निवृत्ती घेतली. त्यांनी आपल्या आयुष्यात एक महत्त्व असलेल्या दिग्गज अभिनेत्याची शोकांतिका मांडली आहे.
या नाटकाचा पहिला प्रयोग तेवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर रोजी बिर बिर बिर्ला बिर्ला बिर बिर्ला श्रीमती सभागृह मुंबई येथे झाला होता. एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी या नाटकाला सा या नाटकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. हे नाटक प्रत्येकाने वाचले तर वाचले किंवा ऐकले तर आपले रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. वि वा शिरवाडकर यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, निबंध लिहिले आहे. त्यांचे प्रत्येक साहित्य वाचल्यानंतर आपल्याला पुढे वाचतच राहा राहावं असं वाटतं. मी जाता जाता नटसम्राट बद नटसम्राट या नाटकाबद्दल एवढंच म्हणून जाते. नटसम्राट हे फक्त नाटक नटसम्राट हे फक्त नाटक नाही, जीवनाचा तो आरसा आहे. नटसम्राट हे फक्त नाटक नाही, जीवनाचा तो आरसा आहे. कलाकारांच्या वेदनेचा जिवंत असा इतिहास आहे. कलाकारांच्या वेदनेचा जिवंत असा इतिहास आहे. धन्यवाद.